नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये त्यामध्ये आता सीमा ही त्या वडापावच्या गाडीसमोर आलेली असते आणि वडापाव बघताच आता सीमाला खूप भूक लागलेली असते आणि सीमा विचार करते की अरे वा वडापाव, आणि पटकन सीमा त्या वडापाव शेजारी येऊन त्या गाडीसमोरून आता वडापाव उचलत खाऊ लागते. ती वडापाववाली बाई पुढे येत म्हणते की हे बाई, अगं पैसे आहेत का तुझ्याकडे? सीमा म्हणते की हे बघा, मला खूप भूक लागली, मला अगोदर वडापाव खाऊ द्या. तर ती बाई म्हणते की अगं बाई, तुझ्याकडे पैसे आहेत का द्यायला? तर सीमा म्हणते की पैसे नाही आहेत, पण माझी रमा ना तुम्हाला पैसे देईल. ती बाई म्हणते कोण रमा? आता ती बाई म्हणते की ओ बाई निघा, धंद्याचा टाईम आहे, नुसता टाईमपास करू नका आणि चला निघा बरं, असे म्हणत ती बाई आता सीमाला हाकलून देऊ लागते. आता ती बाई सीमाला आता थोडीशी बाजूला नेते आणि म्हणते की काय वैताग आहे या लोकांचा, दिवसभर नुसता कष्ट आपण करायचे आणि फुकटचं खायला यायचं. सीमा आता बाजूलाच तिथे शेजारी बसते आणि सीमा इकडे तिकडे बघत म्हणते की मला ना खूप भूक लागली आणि खायला आता काय खाऊ. त्या बाईला आता दूरवरूनच सीमा म्हणते की अरे प्यायला तर पाणी तर देशील. आणि सीमा आता त्या बाईकडे बघते तर ती बाई आता फक्त सीमाकडे बघतच राहते. तर सीमा म्हणते पाणीसुद्धा देत नाही ही बाई. पण त्यानंतर आता ती बाई सीमाकडे बारकाईने बघते आणि सीमाकडे बघत ती बाई विचार करते की ही बाई तर चांगल्या घराण्यातली दिसते, नक्की हिची काहीतरी मजबुरी असेल. आणि आता ती बाई सीमाला म्हणते की ए भूक लागली ना तुला? तर सीमा म्हणते हो लागली ना भूक. ती बाई म्हणते तुला वडापाव खायचा? तेव्हा सीमा म्हणते की हो. तर ती बाई म्हणते मी तुला वडापाव देते पण नंतर ती भांडी इसळून घ्यायची, चालेल का? तर सीमा त्या भांड्याकडे बघते आणि म्हणते की हो हो चालेल. आणि ती बाई म्हणते की थांब तुला वडापाव देते आणि पटकन तिच्या गाडीवर जाऊन ती बाई आता वडापाव घेऊन सीमाला देते. आणि वडापाव देता क्षणी सीमा आता खूप भूक लागल्यामुळे तो वडापाव एवढा फास्ट खाते की ती बाई बघतच बसते. आणि त्या बाईने चहा घेऊन येईपर्यंत इकडे सीमाने वडापाव खाल्लेला असतो आणि पटकन सीमा आता तो चहा एवढ्या फास्ट घेते की ती बाई आता फक्त बघतच राहते. आणि त्यानंतर आता चहा पीत पीतच त्या बाईकडे येत सीमा म्हणते की भांडी घासू का? ती बाई म्हणते की आता बरं वाटतंय ना? तर सीमा म्हणते हो. आणि पटकन आता ती भांडी घासण्यासाठी सीमा आता त्या स्टूलवर बसते. आणि इकडे रमा अक्षय हे आता सीमाला शोधत असतात आणि रस्त्याने जात असतात. रमा म्हणते की हे बघा, आईने सकाळपासून काही खाल्लं नाही. आणि ते ऐकताच आता अक्षय थांबत रमाकडे बघतो. रमा म्हणते काय झालं, अहो चला ना. अक्षय म्हणतो की सात वर्षापासून तू आईच्या जेवणाच्या वेळसुद्धा विसरली नाही. आणि रमा म्हणते चहा बिस्किट खाऊन घ्या. तेव्हा अक्षय म्हणतो की मला अजिबात भूक नाहीये. रमा म्हणते की अहो तुम्हाला शुगर आहे, तुम्ही विसरता का? तर अक्षय म्हणतो की आई सापडल्याशिवाय मी काहीही खाणार नाही. रमा म्हणते की अहो सापडतील आई, तुम्ही चला. आणि रमा आता त्याच हातगाडी समोर आता रमा ही अक्षयला घेऊन येते. अक्षय आता नाश्ता करण्यासाठी हात धुवू लागतो.
आणि तिथेच आता समोर सीमा ही भांडी घासत असते आणि अक्षय आता त्याचे हात आणि तोंड धुवून आता रमाकडे येतो. समोरच सीमा ही भांडी घासत असते, पण अक्षयने सीमाला बघितलेलं नसतं आणि सीमाने सुद्धा अक्षयला. रमा अक्षयला आता चहा देते आणि बिस्किटचा पुडा घेऊन येत. रमा आता अक्षयला बिस्किटही देते आणि म्हणते की हे खाऊन घ्या तुम्ही अगोदर. आणि रमा म्हणते की अहो आई सापडतील, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही खा अगोदर. रमा म्हणते की आई सापडले आणि त्यांनी जर मला विचारलं तर मग मी त्यांना काय उत्तर देणार, हे बघा तुम्ही अगोदर खाऊन घ्या. आणि त्यानंतर सगळी भांडी धुवून सीमा आता त्या बाईसमोर येते आणि म्हणते की ताई सगळी भांडी घासून झाली बरं का. तर ती बाई खुश होत म्हणते ठीक आहे. आणि पटकन पदराने तोंड पुसत सीमा आता शेजारच्या बाकावर बसते, पण तेवढ्यात सीमाची नजर एका बाई दुसऱ्या बाईच्या हातात बावला असतो त्याच्याकडे जाते. सीमा त्या बावलीला बघतच विचार करते की अरे माझी रमा. आणि अक्षयने तो बावला तिथे ठेवलेला असतो ज्यावेळेस अक्षय तोंड धुवायला आलेला असतो आणि तो बावला आता सीमा बघते आणि पटकन सीमा आता त्या बावल्या शेजारी जाऊन तो बावला आपल्या हातात घेते. आणि आता सीमा ती बावला आपल्या हातात घेते आणि पटकन ती बावला हातात दे घेता क्षणी ती बाई सीमाला बघते आणि म्हणते की अहो ही बाई बावला घेऊन पळू राहिली, कुणाचा बावला आहे, पळा पळा. तर रमा अक्षय आता त्या बावल्याकडे बघतात आणि रमा आणि अक्षयने आता सीमाला बघितलेले असते. दोघेही आई आई असे म्हणत आता सीमा पाठीमागे पळू लागतात. आणि इकडे सीमा आता पळत पळत एका ठिकाणी येऊन थांबते त्या बावल्याकडे बघत. लगेच सीमा आता थांबते आणि हसतच म्हणते की अगं रमा तू कुठे गेली होती, मी तुला किती शोधलं आणि माझ्यापासून तू कुठे गेली होतीस. सीमा म्हणते की कुठे लपून बसली होती तू आणि बाळा आता माझ्यापासून जायचं नाही बरं का तू कुठे. आणि तेवढ्यात रमा पळत पळत सीमा समोर येते आणि सीमाला मिठी मारत म्हणते की आई. सीमा आता रमाला बघते आणि म्हणते की ए रमा हे बघ आपली रमा कुठेतरी लपून बसली होती आणि मला ती सापडली, बघ बघ. आणि इकडे आता पाठीमागून अक्षय पळत पळत आता तिथे येतो आणि सीमाला बघतो. अक्षयला खूप हायसं वाटतं आणि रमा म्हणते की हे बघा हे सुद्धा आले. सीमा अक्षयकडे बघते. सीमा अक्षयला बघून अक्षयकडे येऊ लागते. अक्षय आता देवाला हात जोडतो. पटकन अक्षय आता सीमाला मिठी मारतो. सीमा म्हणते की अक्षय हे बघ आपली बावली, आपली रमा सापडली. आणि सीमाकडे बघत अक्षय आता सीमाला समजावू लागतो आणि म्हणतो की आई कुणालाही न सांगता तू अशी कशी निघून आली आणि असं कधी करायचं नसतं. आणि अक्षय रडतच म्हणतो की आई जर तू सापडली नसती तर आम्ही काय केलं असतं. अक्षय रडताना बघत अक्षयचा चेहरा पकडत सीमा म्हणते की अरे अक्षय तू रडू नकोस. आणि पटकन अक्षयला मिठी मारत सीमासुद्धा रडू लागते आणि म्हणते की अक्षय जर तू रडला तर मला सुद्धा रडू येईल, तू रडू नकोस. आणि रमा त्या दोघांकडे बघत आता देवाचे आभार मानते आणि म्हणते की देवा खरंच तुझे खूप खूप आभार, तुझ्यामुळे माझ्या प्रयत्नांना यश आलं आणि तू आईला सापडून दिलंस. आणि त्यामुळे एका आईची आणि मुलाची पुन्हा एकदा भेट झाल्याचे रमा देवाला बोलते. आणि रमा म्हणते की आता माझं काम झालं, आता इथे माझं काहीच काम राहिलं नाही. आणि रमा आता तशीच अक्षय शेजारून जाऊ लागते आणि रमा थोडी पाठीमागे जातात अक्षय रमाचा हात धरतो.
आणि अक्षय रमाला थांबवतो. अक्षयच्या मिठीमध्ये सीमा असते, तर पाठीमागून अक्षयने त्याचा हात रमाला धरून रमाला थांबवलेलं असतं. रमा अक्षयच्या त्या हाताकडे बघून अक्षयकडे बघते आणि अक्षय रमाचा हात धरून म्हणतो, I am sorry आणि thank you. आणि त्यानंतर आता सीमाला रमा आणि अक्षय एका कारमध्ये बसवतात आणि आता ते घरी जायला निघालेले असतात. अक्षय विच सीमा आता सीमाला झोप लागते, सीमा पाठीमागे झोपते. तर अक्षय म्हणतो की आई अशी पळून इकडे त्या गाडीत का आली असेल? तेव्हा सीमाकडे बघत आता रमा म्हणते की आईला इकडे यायला भाग पाडलं, आई इकडे आली नाही तर तिला तसं भाग पाडलं. तर अक्षय म्हणतो की काय? रमा म्हणते हो, तुमचा विश्वास नाही बसणार. आणि रमा म्हणते की हे सगळं इरावती आत्याने केलं. तर अक्षय म्हणतो काय? आणि रमा म्हणते की इरावती आत्यानेच आईला खोलीमध्ये कोंडून ठेवलं होतं त्या आडगळीच्या. आणि रमा आता घडलेला सगळा प्रकार अक्षयला सांगते. ज्यावेळेस आपण आईला जेवण घेऊन चाललो होतो त्यावेळेस आपल्याला इरावतीने कसं सांगितलं की एंगेजमेंटला असं जाणार आहे का, तयार हो अगोदर आणि ते जेवण आणि इकडे मी ते जेवण सीमा वहिनीला नेऊन देते, असे म्हणत इरावतीने आपल्याकडून कसे ते जेवणाचे ताट घेतले आणि इरावती ते जेवणाचे ताट घेऊन कशी आडगळीच्या खोलीत गेली, ही सगळी हकीकत रमा आता अक्षयला सांगते. रमाने त्यावेळेस म्हटलेलं असतं की हे बघा, आईच्या औषधांची वेळ झाली, मला अगोदर आईला जेवण द्याऊ द्या, त्यांना औषधं द्यायचेत आणि नंतर मी येईल. पण त्यावेळेस इरावतीने ऐकलेलं नसतं. इरावती म्हणते की तू तू सीमा वहिनीची काळजी करू नकोस, कारण मला सुद्धा तिची काळजी आहे आणि मला सुद्धा तिची औषधं माहिती. आणि असे म्हणत आपण आपल्याला आवरायला सांगून इरावती कशी आता ते जेवणाचे ताट घेऊन गेली आणि त्यानंतर आपण पुन्हा आता त्या एंगेजमेंटमधून आजीला घेऊ जेव्हा आपल्याला ती बावली सापडली तेव्हा कसे आता त्या आडगळीच्या खोलीत आलो आणि समोर ते जेवणाचे ताट तसेच होते हे आपण कसं बघितलं हे रमा आता अक्षयला सांगते. ते जेवणाचे ताट बघून आजीने म्हटलेले असते की रमा, हे जेवणाचं ताट इथेच आहे, याचा अर्थ सीमा इथेच कुठेतरी असेल. आणि इकडे इकडे रमा ती सगळी हकीकत अक्षयला सांगितल्यानंतर म्हणते की हे बघा, तुम्हाला काहीच गोष्टी कळत नाही हो का हो, सगळ्या गोष्टी घडल्यानंतरच तुम्हाला कशा कळतात. आणि त्याच वेळेस झोपतच सीमा आता बरळत असते की इरावती मला कोंडून ठेवू नकोस, मला बाहेर काढ. आणि पुन्हा सीमा म्हणते की इरावती, रमा आणि अक्षयचा साखरपुडा होतोय, मला कोंडून ठेवू नकोस. तर अक्षय म्हणतो की आई तुला काय होतंय? आणि सीमा उठतच म्हणते की इरावती रमा आणि अक्षयचा साखरपुडा करणार होती आणि मला अंधाऱ्या खोलीत ठेवलं होतं, रमा तू अक्षयची साखरपुडा करशील ना? तेव्हा रमा सीमाला म्हणते की आई तुम्ही झोपा आता. अक्षयला सगळं समजलेलं असतं. आणि त्यावेळेस त्यानंतर रमा आता सीमाला झोपी लावते. तर अक्षय आता गॉगल घालून विचार करू लागतो. आणि ज्या वेळेस आपण काम करत असतो, काम करत होतो लॅपटॉपवरती बसून आता काम करत असताना आपल्याला आज सीमाचा कसा आवाज आला आणि आईचा आवाज असे म्हणत असे लक्षात येताच आपण आता काम सोडून कसे बाहेर गेलो हे त्याच वेळेस अक्षयला आठवतं. रमा अक्षयकडे बघते आणि म्हणते की कळलं का, आता तरी तुमचा विश्वास बसला का, आईने सांगितलं. आणि रमा म्हणते की तुम्ही मालविका बरोबर लग्न करण्याचा निर्णय घेतला म्हणून मी आईसोबत हे असं केलं आणि आई असे बोलते असं नाहीये. रमा म्हणते तुम्ही लग्न करताना ही चांगलीच गोष्ट आहे, उलट मला त्या गोष्टीचा आनंदही होतोय. रमा म्हणते की माझं म्हणणं फक्त एवढंच आहे, ती मालविका कशी कशी मुलगी आहे हे मला माहिती नाहीये. आणि रमा म्हणते ती बायको म्हणून कशी असेल याच्याशी सुद्धा मला काही घेणं देणं नाहीये, पण ती एक आई म्हणून, एक काकू म्हणून आणि आरोहीची आई म्हणून ती कशी असेल याचा तुम्ही विचार करावा, असे आता रमा अक्षयला बोलते. रमा म्हणते की आईची अवस्था अशी आहे आणि अशा अवस्थेत ती आईची काळजी घेऊ शकेल का याचाही तुम्ही विचार करा. रमा म्हणते की या आईच्या अवस्थेला बघून ती आईला प्रेम देऊ शकेल का हे सगळं तुम्ही बघावं असं मला वाटतंय, असा सल्ला रमा अक्षयला देते. रमा म्हणते या गोष्टीचा तुम्ही बारकाईने विचार करा आणि मग तुम्हाला जे काही करायचं ना ते करा. आणि इकडे आता इरावती ही राणीसमोर असते आणि आता सगळेजण सीमा येण्याची वाट बघून थकलेले असतात. इरावती म्हणते की राणी म्हणजे सीमा वहिनी येईपर्यंत जेवायचं थांबायचं का, सगळ्यांना भुका लागलेल्या असतात. इरावती आता राणीला म्हणते की राणी तू एक काम कर, तू मी मुलांना हाक मारून बोलावते तोपर्यंत तू जेवणासाठी पानं वाढ. आणि इरावती आता तारा पार्थला हाक मारू लागते. राणी आता तिथेच उभी असते. ती इरावती म्हणते की इथे काय म्हशीसारखी उभी आहेस, मी तुला काय सांगितलं ऐकलं नाहीयेस का राणी, तू जा पानं वाढायला घे. तेव्हा आता राणी म्हणते की काय, तर इरावती म्हणते की हो पानं वाढायला घे. राणी म्हणते की ज्या वेळेस सीमा वहिनीची बातमी कळेल ना त्याच वेळेस मी पाणी वाढायला पानं वाढायला घेईल. इरावती म्हणते की अगं असं काय करतेस. इरावती म्हणते की ती कुठे गेली, कशी गेली आणि परत येणार की नाही हे काहीच माहिती नाहीये आणि तोपर्यंत काय तसंच उपाशी राहायचं का, आणि तिला भूक लागली का ती परत घरी येईन. राणी म्हणते की रमा मॅडम सीमा आईला गेल्यात शोधायला आणि काही जरी झालं तरी रमा मॅडम सीमा आईला घेऊनच येणार. तर इरावती आता राणीकडे बघते. इरावती म्हणते की रमा मॅडमचा तर लईच पुळका आहे ग तुला, आणि रमा मॅडम काय देव आहे काय, लगेच जाणार आणि सीमा वहिनीला घेऊन येणार म्हणे. इरावती म्हणते की तुझी रमा काय जादूगार आहे का सीमा वहिनीला शोधायला. तेवढ्यात दरवाजात अक्षय तिथे येतो आणि म्हणतो की हो रमाने शोधलं माझ्या आईला. तर अक्षयचे ते बोलणे ऐकून इरावती आता अक्षयकडे बघते आणि लगेच आता इरावती त्यांच्याकडे बघत ताटकन उठून उभा राहते आणि सीमाकडे बघत आता इरावती म्हणते की वहिनी अगं तू कुठे होतीस. तर सीमा इरावतीकडे बघते आणि पटकन अक्षयच्या पाठीमागे लपते.
अक्षय सीमाला समजावतो आणि म्हणतो की आई, आणि तेवढ्या त्या आई आजी पुढे येत म्हणते की सीमा थांब, असंच तू घरामध्ये यायचं नाही. आई आजी राणीला म्हणते की राणी जा भाकर तुकडा घेऊन ये. आणि राणी हसतच म्हणते की होय मी लगेच घेऊन येते. आणि राणी भाकर तुकडा आणायला जाते. आई आजी सीमाची आता दृष्ट काढणार असते. आई आजी सीमाकडे बघत म्हणते की कुठं होतीस ग, अगं सीमा तुझी किती काळजी करत होतो आम्ही. आई आजी म्हणते की कुठे गेली होतीस आणि किती जीव घाबरा झाला होता. आता ना दृष्ट काढल्याशिवाय मी सीमाला आतमध्ये येऊ देणार नाही. आई आजी म्हणते की देवाचे आभार मानायला हवे, देवा माझ्या कुटुंबाला कुणाची नजर लागू देऊ नकोस. अक्षय आता आई आजीकडे बघतो आणि तेवढ्यात आता राणी ही भाकर तुकडा घेऊन येते. भाकर तुकडा घेऊन येताच राणी तो भाकर तुकडा आजीच्या हाती देते. आजी म्हणते की देवा माझ्या कुटुंबाला कुणाची नजर लागायला नको. तर तेवढ्यात रमा पाठीमागे सरकते. ते बघून आई आजी रमाला म्हणते की रमा तू सुद्धा माझ्याच कुटुंबाचा एक भाग आहेस आणि तुला सुद्धा अगोदरच कोणाची वाईट नजर लागली. इकडे असे तिरप्या डोळ्यांनी इरावतीकडे बघत आई आजी बोलते. आणि सीमावरून आणि रमावरून भाकर तुकडा ओवाळत आई आजी आता तो भाकर तुकडा बाहेर टाकायला जाते. आणि तेवढ्यात आता राणी ही पुढे येते आणि सीमाच्या खांद्यावर हात ठेवून सीमाला आता आतमध्ये घेऊन जाऊ लागते. पण त्याच वेळी सीमा आता इरावतीला घाबरून घाबरून बाजूबाजूनेच राणीसोबत आतमध्ये निघून जाऊ लागते. त्याच वेळेस मालविका तिथे येते आणि सीमाला बघते. सीमा आतमध्ये जाताच मालविका पुढे येत म्हणते की सीमा काकू आल्या आणि बरं झालं, आता आपण एंगेजमेंट उरकून घेऊया. ती ऐकताच आता इरावती म्हणते की अगं मालविका थोडा दम धर. मालविका म्हणते की का, काय झालं आता? आता अक्षय म्हणतो की मी एंगेजमेंट तोपर्यंत करणार नाही जोपर्यंत माझी आई घरातून का पळून गेली हे मला कळत नाही. अक्षयकडे बघत इरावती म्हणते की का अक्षय? अक्षय म्हणतो तेच मी विचारतो का. आणि त्यानंतर अक्षय आता इरावतीला म्हणतो की माझ्या आईला तू आडगोळीच्या खोलीत का बंद करून ठेवलं होतंस? ते ऐकताच इरावतीला मोठा धक्का बसतो. इरावतीची घाबरगुंडी उडते. तत मम करत इरावती म्हणते की अक्षय अरे मी का बंद करून ठेवीन तिला आतमध्ये? इरावती म्हणते की अक्षय तू काय बोलतोयस? अक्षय म्हणतो काय बोलतोयस म्हणजे, अगं आई का खोटं बोलेल? इरावती म्हणते की नाही बरोबरच आहे, तिने तुला सांगितलं असेल पण मी तिला माझ्या खोलीमध्ये ठेवलं होतं. तर तेवढ्यात इरावती आता रमाकडे बघते. इरावती म्हणते की अच्छा, रमाने शोधला ना तिला तेव्हा मॅडमने काहीतरी डोक्यात भरवलं असणार. आणि अच्छा इरावती म्हणते की सीमा वहिनीने सुद्धा सांगितलं आणि म्हणून तू लगेच आईवरही विश्वास ठेवलास. आणि इकडे आता इरावती म्हणते की तुम्ही जर म्हणतात आहे तर पुरावा काय आहे, मी सीमा वहिनीला आतमध्ये बंद करून ठेवलं होतं म्हणून. रमा म्हणते की पुरावा आहे म्हणूनच बोलतोय. रमा म्हणते की आईसाठी तुम्ही जे जेवणाचे ताट घेऊन गेला होता ते सुद्धा अडगळीच्याच खोलीत आहे. आणि त्यानंतर आई आजी म्हणते की हो, कारण मी स्वतः देखील ते बघितलंय. तर अक्षय आजी आई आजीकडे बघतो.
रमा म्हणते की पण आत्तापर्यंत तुम्ही ते उचलून ठेवलं नसेल म्हणजे झालं. आणि तेवढ्यात पंकज काका आणि मंगला मावशी तिथे येते. पंकज काका म्हणतो की don't वरी रमा, आम्ही इरावती आत्याला इथून हलूच दिलेलं नाहीये. मावशी म्हणते की म्हणजे ते ताट तिथेच असणार. हाताची घडी घालत इरावती म्हणते की ठीक आहे, पुरावे समोर आणा मग बोला. आणि मालविका म्हणते की का आपण छोट्याशा विषयावर वाद घालतोय, अगोदर एंगेजमेंट करूयात ना आपण. अक्षय म्हणतो नाही नाही. अक्षय म्हणतो नाही नाही इरावती आत्या, जर तू हे खरंच केलं असेल ना तर मग मला विचार करावा लागेल. इरावती म्हणते ठीक आहे अक्षय, मला फक्त वाईट याच गोष्टीचं वाटतंय की तू माझ्यावरती संशय घेतोयस. इरावती म्हणते की अशा तीन बायकांचं त्यातली त्यात तू ऐकून माझ्यावरती संशय घेतो, त्यातील एक म्हणजे जिची मानसिक स्थिती ठीक नाहीये आणि दुसरी बाई म्हणजे तिचा या घराशी काही संबंध नाही आणि या घरात काही जरी चांगलं घडलं घडणार असेल तर तिला देखवत नाही, पाहवत नाही. आणि आई आजीकडे बघत इरावती म्हणते की तिसरी बाई की जिला अनेक वर्ष मी या घरात नकोय तिच्यावरती तू विश्वास ठेवतोयस आणि त्यासाठी तिने मला अमेरिकेला सुद्धा काढून दिलं होतं. ऐकताच आता अक्षयला राग येतो. रागाने अक्षय इरावतीकडे बघत म्हणतो की तू आजीवरती संशय घेतेस. आणि इरावती म्हणते की जाऊ दे अक्षय, पुरावा मिळाला, ते ताट जर मिळालं की तू मला जी शिक्षा देशील ती मला मान्य असेल. आता इरावती म्हणते की मला मान्य असेल, पण जर पुरावा नाही मिळाला तर तेव्हा लगेच अक्षय म्हणतो की मला कुठल्याही कंडिशन्स नको आहेत. आता अक्षय म्हणतो की मला कोणतेही कंडिशन्स नको आहे, फक्त तू जर इरावती आत्या केलं नसेल तर मी यांना सांग ठणकावून सांगेल माझी आत्या अशी नाही आहे, तुम्ही उगाच माझ्या आत्यावरती आरोप करू नका. आणि अक्षय म्हणतो की पण तू जर हे केलं असेल तर माझ्यासाठी ही खूप दुःखाची बाब असेल. आणि त्यानंतर सगळेजण आता त्या आडगळीच्या खोलीमध्ये येतात, पण तिथे आता जेवणाचे ताट नसते. आणि त्याच वेळेस आता इरावती सगळ्यांकडे बघत आता त्या टेबलकडे बघते आणि म्हणते कुठे रे अक्षय, कुठे इथे ताट? सगळेजण त्या टेबलवर बघतात पण तिथे ताट नसते. इरावती म्हणते की आता ना आता आता मला यावरती विश्वासच ठेवायचा नाही अक्षय, बघ ना कुठे इथे ताट. आई आजी रमा ते ताट बघतात पण तिथे ताटच नसतं. इरावती म्हणते की तू अशा लोकांवरती आंधळा विश्वास ठेवलाय अक्षय, आता मला काहीच ऐकून घ्यायचं नाही. इरावती म्हणते की मी तुला फक्त एवढंच सांगते की आता या रमाला तू घरातून बाहेर काढ. आणि आता इरावती अक्षयला रमाला घरातून बाहेर काढण्यासाठी सांगते, तर आई आजी रमा दोघीही आता इरावतीकडे बघतात. मालविकासुद्धा खूप खुश झालेली असते. आणि रमा रमा आता इरावतीनेच हे सगळं घडवून आणलं, हे पुराव्यासकट कसं सिद्ध करणार? आणि त्यानंतर रमाला घराबाहेर काढणाऱ्या इरावतीला अक्षय आता कोणती शिक्षा करणार? इरावतीचे भांडे अक्षयच्या समोर फुटून आता रमा ही पुराव्यासकट इरावतीला पकडून देताच इरावतीचा खरा चेहरा कसा अक्षय समोर येणार आणि अक्षय आता खऱ्या खोट्याची जाणीव आणि पारख अक्षयला होऊन अक्षय आता इरावतीलाच कशी घराबाहेर काढणार हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.